थांबा थांबा, आले आले.
हा, आता घ्या मॅडम, क्लिअर घ्या.
<laughs> दहा रुपयाचे द्या मला चुरमुरी.
घ्या गरम चिरमुरी, गरम चिरमुरी.
वा वा वा, हे टेम्पो घेतलात बरं झालं बघा, पावसाला बरं पडतंय ना.
हम्म, बरोबर.
घ्या. काय काय आणलं आणि?
सगळं आहे, लाल वाटाणा, शेंगदाणा, फुटाणा, काबुल, पापडी, गाठी, मक्का, बुंदी.
हां, पापडीत जरा तुमच्या मीठ कमी असतंय बाबा, जरा मीठ घालत जा. लसूण शेवाय वाटतं.
होय, लसूण शिवाय.
आता पुन्हा कधी येणार आहे? म्हणजे मग त्या माझ्याकडे आहे थोडी शिल्लक अजूनही.
पुढच्या आठवडी.
ठीक आहे ठीक आहे, द्या. वाट बघत असतो आम्ही, माहीत आहे काय?
होय ना.
होय, कारण च चवीला छान असतात ना.
आता स्पेशल आज चालू झालाय गुलाबजामुन.
आई हे काय आहे? नको मला देऊ नका, फक्त मला दाखवा. मी नाही, आम्ही नाही खाऊ शकत, आम्हाला ते गोड जमत नाही.
हो ना, टेस्ट गोड नाही काय?
मग हां, मुलं खातात काय?
हम्म, वीस रुपयाला पॅकेट.
काय सांगता, काय आहे ते, कशाचं आहे?
आपलं ते अं, आदर्श बडंग अं, रेंदाळचं त्यांचं आहे.
हां बर. <laughs> मुलांना आवडते असलं सगळं.
हम्म. आता संपलं.
हां, चिरमुरे लाडू आता पावसाळा चालू झाला, आता मऊ होतात ना.
स- संपलं आणि व्हरायटी भरपूर असत्या, केळी चिप्स, बटाटे चिप्स संपले.
हां ठीक. होय होय ठीक आहे. तुम्ही सगळं संपवूनच इथं येत आहे. बटाटा चिप्स येऊन. गुड मॉर्निंग. आज दुसरा दिवस, कालच व्हिडिओ चालू केला आहे आणि आता डोश्याची तयारी केलेली आहे. हे मिक्स पीठ आहे बरं का. पीक पीठ मी हे डोश्याचं करून ठेवलेलं आहे. याच्यामध्ये ज्वारी, गहू, हरभरा डाळ, उडीद डाळ, जिरे, धने असं हे पीठ करून आणलेलं आहे. आणि आता वरनं ह्याच्यामध्ये जेव्हा पीठ, डोश्याचं पीठ जेव्हा आपण आता मळून ठेवले, मळून म्हणजे भिजवून म्हणा, तर आता हे बघा, हे सकाळचा चहा पितीये, कॉफी पितीये आणि त्यावेळेला मी आता हे भिजवून ठेवलं. भिजवताना मी याच्यामध्ये थोडासा एवढा एवढा रवा घातला आणि अंदाजपंचे दाहोदरसे, हं माझं सगळं अंदाजपंचे दाहोदरसे असतं आणि तसंच स्वयंपाक करायचा असतो. मोजून मापून स्वयंपाक कधीही करत नाहीत. तुम्ही करत असाल तर मग you are not kitchen queen. हां, तर तुम्हाला किचन क्वीन व्हायचं असेल तर सगळं अंदाजपंचे करता करता आलं पाहिजे, मोजून मापून नाही. तर ह्याच्यात रवा घातलेला आहे, ते मिक्स पिठं सगळी घातलेली आहेत आणि यामध्ये घातलेलं आहे जिरं, कोथिंबीर, ढब्बू मिरची, साधी मिरची आणि कांदा. आणि एक ह्याच मी घातलेलं आहे कारण पावसाळा आहे तर म्हणून मी यामध्ये वरनं एवढा एवढा ओवासुद्धा ढकललेला आहे. आता हे सगळं पीठ मी हे या पद्धतीने ताकाच्या पाण्यात, आता ताकाचं पाण्यात धुवा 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 म्हणता, तर नाही एवढ्यात धुवायचं नाही, अजून दोन वेळा होणार आहे आणि मग हे धुवायला टाकायचं. तुम्ही म्हणता ताकाचं भांडं धुवायला टाका धुवायला टाका, तर नाही एवढ्यात नाही टाकायचं. आता हे दाट आहे ना, याच्यावर परत पाणी घालून ठेवायचं, हे उद्या वापरायचं. हे ताकाचं पाणी ठेवलं, आता हे फ्रीजला ठेवायचं. तर आता हे ताकाचं पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे, खालचा दाटपणा काही घातलेला नाही, वर आलेलं सगळं पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे भिजवलेलं आहे. हे बघा मस्तपैकी. तर चला ह्याच्यात आता वेगळी वेगळी व्हेरिएशन पण मी करून दाखवीन पुढे पुढे, आज नाही. तर आता हे भिजवून ठेवलेलं आहे <clears throat> सगळं. तर आता मी जाते पुढचं आवरायला माझं, आणि मग आवरून येऊन आणि मग त्याच्यानंतर आपण डोसे घालूया. आता आज आवरलं आणि काल हा ब्लाऊज बसून टाचला मी, कारण जरा तब्येत खराब झाल्यामुळं सगळे ब्लाऊज असे सैलसैल व्हायला लागले, इथून घसरायला लागले. तर कसा टाचला काय टाचला हे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूच. पण आज सकाळपासून तुम्हाला मी सांगते, मला ही साडी आता उन्हाळा संपला ना, मग आता साड्या नेसायच्या, तर मग म्हणून मी साडी नेसण्यासाठी म्हणून इतके ब्लाऊज, सगळ्या ब्लाऊजला प्रॉब्लेम निघाला. प्रॉब्लेम निघाला म्हणजे काय झालं, सगळे सैल सगळे सैल, कमरेतही सैल, हातातही सैल. आता हे सगळे आज दुपारी बसून हाताने टाचणार आता, कारण कुठे तुम्ही टेलरिन मावशींना देणार तुम्ही, आणि मग टेलरिन मावशी आपल्याला जवळजवळ पुढे सहा महिन्यानंतर देणार, तोपर्यंत आपलं परत <laughs> आकारमान वेगळं बदलणार. मग त्यासाठी मीच आता टाचायचं ठरवलं आणि हा मी टाचला आहे आणि इतका सुंदर झाला आहे, तुम्हाला सांगते इतका सुंदर झाला आहे बघा, एकदम फर्स्ट क्लास झाला आहे. आणि मागे मी फार छानपैकी ह्याला जरासं आता दाखवते हां तुम्हाला मी, याला की नाही मागच्या बाजूला असं छानपैकी मी ब्लाऊजलाच एक नॉट लावलेली आहे आणि त्यामुळे जे घसरत होतं ना सारखं, हे बघा हे अशी मी नॉट लावली, तर त्यामुळे हे जे सारखं उतरत होतं माझं ते उतरायचं बंद झालं. इथे मला पोंगा येत होता, इथं असा असा पोंगा येत होता, तो पोंगा बंद झाला माझा, पोंगा येत नाही आता मला. आणि ब्लाऊज मस्तच बसलं, सगळीकडनंच ब्लाऊज मस्त बसलं. मी काय केलं, फक्त इथनं हे असं एक बारीक टीप घातली हाताने दोन्ही बाजूला, म्हणजे वरपासून खालपर्यंत, आणि इथे मी असा हे नॉट लावला, म्हणजे नॉट लावला नाही, नॉट शिवूनच टाकला. तर त्यामुळे मला एकदम मस्त बसलेला आहे ब्लाऊज आता. तर हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. आज आता बहुतेक एक आठ दिवस हेच काम आहे, कारण तब्येत एकदम उतरलेली आहे आणि आता ती काय लगेच वाढणार नाही. तर मग आता सगळ्या एक एक ब्लाऊज घालून बघायचे, किती टाचायचे ते टाचत बसायचं, हेच काम असतं बऱ्याच वेळेला, कधी उसवायचं कधी टाचायचं. हे असं इतकं बारीक पाणी आलेलं आहे आणि आता हे असं असं भरून भरून ठेवायचं.
मग तुम्ही म्हणाल मॅडम तिथं मोठं पाईप लावा, मोठा टॅ टँक ठेवा, पाणी बारीक आहे हो, हे बघा. <laughs> तर आता गार्डनमध्ये आज मी काय करणार आहे माहिती आहे का? मस्तपैकी का आलेली आहे गार्डनमध्ये तर सांगते तुम्हाला. कसं झालं आहे, हे खूपच वर गेले पांढऱ्या फुलांचं. हं? तर आता आपण काय करूया, हे पांढऱ्या फुलांचं जे झाड आहे ह्या झाडाची एक फांदी मला हवी आहे. कशासाठी हवी आहे मी तुम्हाला सांगते बरं का. ह्या झाडाची मला फांदी हवी. काय करू आता, फुलं तर येत नाहीत हाताला. म्हणजे ही मला फुलं मिळाली, ही फुलं आता काढून ठेवते आणि हे जे आहे हे तुकडे करते. आणि का सांगते, हे तुकडे केले ना की जेवढे तुकडे असतील ते सगळे आपण लावले ना की <clears throat> ते लागतात. तर आता हे आपण लावूयात झाडा, कारण ते फार वर गेलं होतं ना. आता हे हे सगळे तुकडे लावूया, लावलं की लागते. हे बघा आता कसं कसं कुठं कुठं लावणार आहे दाखवते मी तुम्हाला. हे आता हे हे आपण लावूया. का चला या माझ्याकडे नाश्ता नाश्ता करायला या. <laughs> नाश्ता करायला या. मी आता ते नुसतं ठेवलेलं आहे झाड बरं का, दाखवते तुम्हाला कसं ठेवलंय ते दाखवते. तेच करायला लागले, खवायला लागले, खवलं की आपोआपच ती येते हो. आता हे आहे ना, हे नुसतं आता ठेवलंय, त्याच्यावर सगळा पाला घालून टाकते. पाल्याची माती होते म्हणजे सगळी.
आता एक एक फुल लागायला लागले.
हां होय ना. आता हे झाड, आता ह्याच्यात पाला घातला की हे गच्च बसते आणि झाड लागतं. हे खूप इझिली लागतात ही झाडं.
काढून द्या ते हिला ह्यांच्या दारात लावूया.
आहे की काढून ठेवली आहे ठापी. कुणाला कुणाच्या दारात लावणार? कुणाच्या दारात लावणार? बर लावा लावा. कसल्या फुलाचं? ते नाही माझ्याकडं.
बघा हे पाणी आहे, हे पाणी आता याच्यात भरून भरून ठेवायचं. असं भरलं ना, कारण हे मग आणि पाईप जर का तुम्ही तिथपर्यंत न्यायला गेलात ना तर मग काय होतं, ते पाईपनी मग पाणी वर होत वरपर्यंत जात नाही. आणि काय पाणी जरा वाया गेलं तरी झाडातच आहे, त्यामुळं काय वाटत नाही, सगळं झाडातच जाते पाणी. तर हे असं भरून भरून सकाळी काम केलं की मस्त व्यायाम होतो. आणि मला हा सगळा असा व्यायाम करायला खूप आवडतो. आपण आपल्या घराशी, झाडांशी, बागेशी, निसर्गाशी कनेक्टेड राहतो. किती सुंदर दिसते बघा झाड. आता हे लावणार मी. असं काही ना काहीतरी करत करत राहायचं सारखं. तुम्ही म्हणणार माळी बोलवा, माळी बोलवा, माळी बोलवा, माळी बोलवा. अहो माळी येत नाहीत वेळेला, आणि एवढ्याशा माळीला बोलवायला पाचशे सहाशे रुपये द्यायला लागतात. कशाला द्यायचे सांगा? म्हणजे असं मला तरी वाटतं, कशाला एवढे पाचशे सहाशे रुपये द्यायचे तेवढ्या एवढ्याशा कामाला. आणि आपल्याला येतंय की माळी काम, आणि हे काम करण्यात मजा आहे, आनंद आहे. हे बघा आता मी जास्त खणलं नाही. आता हे जे झाड आहे हे मी ह्याच्यात असं लावून टाकणार, नुसतं टेकवणार आहे, लावणार पण नाही. लगेच लागतं ते झाड, काही प्रश्न नाही, नुसतं ठेवलं तरी लागतं. आणि वरती चार दगडं घालून टाकते, म्हणजे मुळं घट्ट बसतात ना. मुळं घट्ट बसण्यासाठी दगडं घालायची, बाकी काही नाही. हे झाड लावायला ना सगळ्यात सोपं, सगळ्यात सोपं नुसतं खोवायचं, लागतंच ते झाड.
भांडी, प्लास्टिक भांडी, स्टीलची भांडी आले.
आहाहा.
जुना भंगाराचा जुना पत्रा, लोखंड, प्लास्टिक जुना पत्रा, लोखंड, खाट, खुर्ची, सायकल.
दहा वाजून पाच मिनटं व्हायला आली आणि आत्ता मी नाश्ता करणार. होतं असं काही वेळेला. काका असले की सगळं वेळेत असतं, काका नाही गावाला गेले. आता झालेला आहे हा डोसा, दूध इकडे तापवायला ठेवलेला आहे. डोसा मस्त, पहिलाच डोसा आहे पण मस्तच निघालेला आहे. माझा तवाच फार सुंदर आहे ग बाई.
तुम्हाला काय जातंय, दळ लागलंय, याव झालंय, म्हणायला डोसे एवढे सुंदर निघतात. मग हा तवा the best, मस्त मस्त. चल ग ये खायला तू पण, मावशीना पण देते आता. आता हा डोसा असाच काढायचा आणि असाच ठेवायचा, कळलं का? आता ते व्हिडिओत किंवा दिखाव्यासाठी दाखवताना ते असं करतात आणि मग एकावर एक चार ठेवतात. अहो ते गार झाल्यावर खा मग खाण्यात काय मज्जा आहे, आपल्याला गरम खायचं आहे. ते फोटोत दाखवायचं असतं डी पी काढायला तेव्हा गार, नाहीतर मग ते एकमेकांवर केलं ना की वाफ पकडते एकमेकाला. त्यामुळे हा डोसा हा असाच खायचा, आपल्याला काय गार करून डोसा खायचा नाही. आज मी लोणी नाही, आज मी तूप घालून खाणार आहे. का तर दगड लोणी आहे, काढून ठेवायचं विसरलं फ्रीजमधनं. <laughs> दगड लोणी फ्रीजमधनं काढायचं विसरलं. सो आता मस्तपैकी तुम्ही म्हणाल काय करणार, काही नाही, आधीचा काढलेला डोसा आहे, त्याच्यावर नुसतं चार थेंब, अक्षरशः थेंब, चार थेंब असं टाकलेले आहेत. खडरम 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 केलेलं आहे. हे बघा, काही काळं निघत नाही, पिवळं निघत नाही, निळं निघत नाही. आणि मस्तपैकी आता आपण छानपैकी डोसा घालणार. मला फक्त काय माहिती आहे काय, डोशांना ना असं हलवायला येत नाही, असं असं बाय हलवतात की नाही, मला येत नाही ते, आणि मला टेन्शन येतं. डोसा चिकटला तर काय करायचं, टेन्शन येतं. मग म्हणून मग मी ते काय असं गोल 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 करून हलवा हलवी करत नाही. हे असे मस्त मस्त उत्ताप्पेच आम्ही खात असतो, पातळ पातळ. पेपर डोसा आम्ही खात नाही, पेपर डोसा आम्ही करतो, पण पाणी जास्त झालं की झालं paper dosa. Simple simple simple. चलो बेस्ट हो गया. आता हे असा ठेवायचा. किती माहिती आहे काय, दीड मिनिट. <laughs> चला आता खाऊया, भूक लागलेली आहे मला प्रचंड. दहा वाजून गेलेले आहे आणि मी त्याच्यासोबत दुसरं काही खाणार नाही, म्हणजे चटणी याव त्याव नुसतं असं सोपं करायचं जीवन. हा आले आले मामा, एक मिनिट. हे उरलेलं लेफ्ट ओव्हर भात, चपाती, भाजी वगैरे जे असतं, हे तुम्हाला वाटतं की आम्ही शिळं खातो शिळं खातो, पण शिळ्याचं काय करायचं हे दाखवण्यासाठी म्हणून मी ते व्हिडिओ करत असते. आम्हाला फारसं शिळं खायची वेळ कधी येत नाही का तुम्हाला सांगते. तर आता हे पाणी आणि हे असं उरलेलं सगळं जेवण, एक माणूस येतो आमच्याकडे, रोजच येतो, तो कुठेतरी गवंडी कामाला जातो, बाहेर गावचा आहे तो, आणि मग त्या तो रोज जे काही असतं अन्न ते रोज घेऊन जातो, बसून खातो तिथं देवळाच्या पारावर.
तो गवंडी कामाला जातो हाताखाली, त्यामुळे मला कधी शिळं खायला लागत नाही. पण मला जेव्हा लेफ्ट ओव्हर गोष्टी म्हणजे चपाती, भा भाजी, आमटी ह्याचं मला दाखवायचं असतो ना, तुम्हाला व्हिडिओ करून जेव्हा दाखवायचं असतं तेव्हा मी ते सगळ्या गोष्टी दाखवत असते आणि मग त्या खात असतो आम्ही. पण नॉर्मल रोज आम्हाला ह्या गोष्टी खायला संधीच मिळत नाही, कारण की ते एक मामा येतात, त्यांना रोज द्यावं लागतं म्हणण्यापेक्षा देतो आम्ही. पाऊस नाही आहे म्हणून बरं. ते कसं शूट करायचं सांगा बरं, चांगलं दिसतं का? ते शूट करणं चांगलं वाटत नाही ना, म्हणून शूट काही केलं नाही आहे, कारण एम्बॅरेसिंग आहे ना त्यांच्यासाठी, ते काम करतात शेवटी. तर तुम्ही मला म्हणता ना खूप सारं मला शिळं खावं लागतं म्हणून मी आजारी पडते, नाही मला लागत खायला. ते छान व्यवस्थित भाजी आमटी गरम करतो आम्ही आणि पोळी भाजी त्यांना देतो.